Marathi kids zone मध्ये तुमचे स्वागत आहे.
चंद्र आपल्याला नेहमीच आकर्षित करतो. त्याचा रात्रीचा मंद प्रकाश आणि चमकणारे सौंदर्य आपल्याला नेहमीच भारावून टाकते. कथा, कविता आणि धार्मिक परंपरेमध्ये सुद्धा चंद्राला महत्त्वाचे स्थान आहे. अशाच अद्भुत अशा चंद्राबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सुमारे साडेचार अब्ज वर्षापूर्वी पृथ्वी आणि थिया नावाच्या एका मोठ्या खगोलीय वस्तूंच्या टक्करमधून चंद्राची निर्मिती झाली असावी असे मानले जाते. चंद्र हा आपल्या पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्र सत्तावीस पूर्णांक तीन दिवसात पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतो. चंद्र स्वतःभोवतीही सत्तावीस पूर्णांक तीन दिवसात एक फेरी पूर्ण करतो. म्हणूनच आपल्याला नेहमी त्याचाच एक भाग दिसतो. चंद्र वेगवेगळ्या आकारात दिसतो. याला चंद्राच्या कला म्हणतात. तो रात्री आकाशात चमकत असतो आणि कधी गोल तर कधी अर्धवट दिसतो. चंद्राचा प्रकाश मुळात सूर्याचा असतो. सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडतो आणि तोच प्रकाश परावर्तित होतो. त्यामुळे चंद्र आपल्याला चमकताना दिसतो. चंद्राच्या पृष्ठभागावर गडद आणि उंचसखल प्रदेश आहेत, जे प्राचीन उल्कापातामुळे तयार झाले आहेत. चंद्रावर हवा, पाणी आणि जीवन नाही. चंद्रावर गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या तुलनेत सहा पट कमी आहे. जर आपण चंद्रावर उडी मारली तर आपण पृथ्वीवरच्या उडीपेक्षा सहा पट जास्त उंच जाऊ शकतो. चंद्र पृथ्वीपासून तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे किलोमीटर अंतरावर आहे. चंद्रावर दिवसा एकशे सत्तावीस डिग्री सेल्सिअस आणि रात्री मायनस एकशे त्र्याहत्तर डिग्री सेल्सिअस इतका तापमानविषयक फरक असतो. पहिल्यांदा एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये नील आर्मस्ट्राँग आणि एडविन ऑल्ड्रिन हे अंतराळवीर अपोलो अकरा यानातून चंद्रावर गेले. त्यांनी चंद्रावर चालण्याचा आनंद घेतला आणि काही प्रयोगही केले. भारताने चंद्राचा अभ्यास करण्यासाठी चांद्रयान ही मोहीम पाठवली आहे. चंद्रामुळे समुद्राला भरती ओहोटी येतात. तो पृथ्वीच्या परिभ्रमणावर आणि हवामानावर परिणाम करतो. अनेक भारतीय सण आणि पंचांग चंद्राच्या स्थितीनुसार ठरवले जातात.
Marathi kids zone मध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा आस्वाद घेऊ शकता. कविता, गोष्टी, विज्ञान आणि ज्ञानविषयक गोष्टींचा इथे भरपूर खजिना आहे. नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.